एक जबरदस्त कुस्ती जोडली जाते आकड्यावरती. महारुद्र करायला हात वरती करा. पुणे जिल्ह्यातील इंदापूर जवळचा कवटोलीचा पलवान कोडेवाडीच्या मातीमध्ये घडला अस्सल पलवान अस्लम काजीचा पट्टा, तांबड्या मातीचा तांबडे लांग प्रदान केलेला. दादा या पोराच्या पायाला लागल्या गतवर्षी गरीबाच्या घरातला पोरगा ज्यानं अनेक रती महारथीवरती विजय मिळवला, पण पुन्हा फिनिक्स पक्षासारखा उठून उभा राहिला आणि रामदास जयकुमार गोरेभाऊ यांच्या वतीनं 1,51,000 रुपये इनाम. बाळू मिस्तर यांच्या वतीनं गणेश साठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. दोन्ही पायाला काळा निकॅप आणि काळे लांग प्रदान केलेला सुदेश ठाकूरा, तांबड्या लांगेचा दोन्ही पायाला काळा निकॅप घातलेला महारुद्र काळेला सर्व परिचित पलवाना. महासिद्ध केसरीचा तो मानकरी आहे. विक्रम भोसले आणि समीर शेख चला. विक्रम भोसले आणि समीर शेख, मुन्ना झंझुरके आणि दादा शेळके तुम्ही चला करावरती, आता थांबू नका, चला. अप्पासाहेब जानकर कुठे गेले?
कुठे आम्ही पोर आहेत ते शेवाकडे.
का आपल्या सर्वांचं लक्ष वेधून घेणारे सन्मान चिन्ह एक नंबरच्या कुस्तीत विजेता होणारा पलवानला दिलं जाणार आहे. बहुजन हृदय सम्राट, ज्या व्यक्तिमत्वाने शून्यातनं विश्व निर्माण केला, गोरगरिबांचे अश्रू पोचले, धनगर समाजासाठी आयुष्य वेचलं, पहिल्यांदा साताऱ्याच्या मातीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना केली, ते आदरणीय महाराष्ट्राचे माजी मंत्री माननीय नामदार महादेवजी जानकर साहेब फाउंडेशनच्या वतीनं प्रथम पारितोषिक दिलं जाणार आहे. 2 लाख रुपये व सन्मान चिन्ह. पळसवडे तालुका माण जिल्हा सातारा वार्षिक यात्रा उत्सव 2024-25 महादेवजी जानकर फाउंडेशन असं सन्मान चिन्हाचं नाव आहे. ठेवा तिथे. हे एक नंबरच्या कुस्तीसाठी आहे. आला समीर शेख आलेला, वाघाच्या काळजाचं पोरगा, चित्त्यासारखी चपळाई लाभलेला. आणि आता येतोय विक्रम भोसले. कमी काळात महाराष्ट्राला वेड लावत चाललेला पलवान. वय वर्ष 20 वर्ष. विक्रम चला, पाऊस येण्याची शक्यता आहे. विक्रम कमी काळात जोड तोडत चाललेला आहे. 2023 फुलगावचं अधिवेशन याच विक्रम भोसलेने गाजवला. कुमार महाराष्ट्र केसरीचा मानकऱ्या भारत भोसले यांचा तो चिरंजीव आहे. विक्रम भोसले अनेक देशचा अनेक पदकाचा मानकरी. बांबवड्याचं मैदान गाजवलं काही दिवसापूर्वी, दिघंचीचं मैदान गाजवला. जोड तोडत चाललेला पलवान. म्हसवड पोलीस स्टेशनचे सुरेश हंगे सर आणि वाघमोडे सर, तुम्ही आखाड्यावरती या, तुमचा सन्मान होतोय. या पोलीस दादा, या साहेब या. ए विक्रम, ये पाऊस यायला लागलाय. ऐका, इकडे लक्ष द्या आता, बोलू नका हो, एवढं चांगलं मैदान. आमदार जयकुमार गोरेभाऊ यांचे प्रतिनिधी कोणतरी या. भाऊंचे प्रतिनिधी कोणतरी कुस्ती जोडायला या. श्रीरंग शेंडगे, बाळासाहेब यादव, धोंडराम यादव, अनिल शेळके प्रतिनिधी कुस्ती जोडण्यासाठी येतात. विक्रम या. सर्जेराव वरकाटे, बाळासाहेब काळे या कड्यावरती या. भाऊसाहेब चव्हाण पोलीस पाटील आणि आता म्हसवड पोलीस स्टेशनचे कर्तदक्ष दादा यांचा सन्मान होतोय. जे जे जानकर सर, दीपक शेंडगे कुस्ती जोडण्यासाठी या. पिंपरी कर्ण केसरी कांताबा तरंगे यांच्या तालमीची गाडी चाललेल्या, सर्व पलवानी गाडीकडे जायचं. चला की या, वेळ होते, पाऊस येईल मग सगळाच खेळ होईल. या विक्रम येतोय येतोय. अहो फार कष्टाळू मेहनती पोरगा आहे, ज्या पोरानं इतिहास रचत चाललाय, कवड्या वयात महाराष्ट्राला वेड लावत चाललाय. महाराष्ट्र केसरीचा प्रबळ दावेदार मानला जातोय. ज्ञानेश्वर काळे कुस्ती जोडण्यासाठी या चेअरमन.
बाबासाहेब.
ज्ञानेश्वर काळे आपण एक कुस्ती जोडण्यासाठी या.
बापूसाहेब.
बाबासाहेब माने पंच म्हणून तुम्ही आकड्यावरती या.
फोटो काढा, जवळ काढा एक दोन फोटो चांगले.
बाबासाहेब माने. विक्रम भोसले चला, पाहुणे आले.
इकडे तोंड इकडे तोंड करा म्हणजे उजेडात चांगले येतात.
ही कुस्ती 1,51,000 रुपये नामर्त्या माननीय आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या वतीने कुस्ती 1,51,000 रुपये. वाघमोडे दादा अस्सल तारा भारत भोसले आदर्श वस्ताद यांचा चिरंजीव आणि पट्टा विरुद्ध समीर शेख 2018चा महाराष्ट्र केसरी बालारपी शेखचा धाकटा बाबा, सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातला खडकीचा पहलवान हा समीर शेख. शिवराम कुठे सराव करता पुण्याला समीर? बाप वडिलांना स्वप्न पाहिलं आणि पोरग स्वप्न पूर्ण करत चाललं. ज्या भारत भोसले वस्तादने महाराष्ट्राला अनेक लढवई पलवान दिले. खवसपूर तालीम म्हणजे 10 रुपयापासून 10 लाखापर्यंत जोड मागावं. सादिक शेख वस्ताद तुम्ही आकड्यावरती या. सादिक शेख वस्ताद उठा. सादिक पटेल, सादिक पटेल वस्ताद तुम्ही आकड्यावरती या. या तुम्ही या, तुमचा सन्मान होतोय. या सादिक पटेल वस्ताद. Dnyaneshwar Aswale YouTube channel यांचाही सन्मान होतो.
परत बघू, परत कुस्त्या महत्वाच्या.
एक कडवी झुंजा महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारी कुस्ती लागली विक्रम भोसले आणि समीर शेख. कमी वयात महाराष्ट्र गाजवत चाललेलं पोरग म्हणजे विक्रम भोसले. अनेक जण म्हणतात आता जोड तोडत चाललाय.
व्हिडिओ घ्या
विक्रम संघ लढायचं म्हटलं का ते बारकाय म्हणतात, पण या पोरांना फल्या फल्याला पाणी पाजत चाललेलं आहे.
माझ्याकडे घेतो मी. दोन्ही दोन्ही पण येऊ द्या, दोन्ही येऊ द्या.
आज कुस्ती मात्र खट्ट्या लागल्या आणि या कुस्तीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आखीव रेखीव तब्येतीचा बांधा त्या समीर शेखचा कसा पिळदार बांधा, नको ते काढून टाकलं का दगडात सुद्धा देवाची मूर्ती असते, त्याचा प्रत्येक तुम्हा मला येतोय.
बस की खाली आता.
97 किलोचा तो सुवर्ण पदकाचा मानकरी आहे, महाराष्ट्र चॅम्पियन आहे. महारुद्र आणि सुदेश ठाकूर अशी कुस्ती समोरासमोर चाला. विशाल जाधव त्या कुस्तीला पंच म्हणून आहे. 1988 चे कामगार केसरी शिवाजी दरबार विक्रम आणि समीरच्या कुस्तीला पंच म्हणून आहे. आता थोडं बोलू नका सर, पुढे लक्ष द्या. फार सुंदर कुस्त्या दोन चालू आहेत. आता एक नंबरचे पलवान चला. दादा शेळके तुम्ही आकड्यावरती या, मुन्ना झुंजुरके तुम्ही आकड्यावरती या. 2 लाख रुपये इनामाची कुस्त्या. या गावात जन्म घेऊन सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेऊन असामान्य कीर्तिमत्व घडवलेले लोकनेते, राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, बहुजन हृदय सम्राट आदरणीय महादेवजी जानकर साहेब युथ फाउंडेशनच्या वतीनं 2 लाख रुपये इनामाची कुस्ती आहे आणि मानाचं शिल्ड, सन्मान चिन्ह या कुस्तीला एक नंबरच्या दिल्या जाणार आहे. पटाला घुसण्याचा प्रयत्न समीरचा. काय काळीज चालत असेल व त्या पोराचं विक्रम भोसलेचा. समीर तसा अनुभवानं मोठा आहे, मॅट वरला त्याला अभ्यास आहे, मोठमोठ्या पलवानाबरोबर त्याच्या कुस्त्या झाल्या, पण विक्रम खालून जोर तोडत चाललेला आहे. 2023च्या अधिवेशनमध्ये या पोरानं सगळ्याचं लक्ष वेधून घेतला विक्रमना. आता सांगितले का आपण? दादा शेळके आणि मुन्ना झुंजुरके चला आकड्यावरती या. पावसानं कृपा केली आहे. नाही पंजाब डंकनं सांगितलं होतं 1, 2, 3 ला भरपूर पाऊस होणार आहे म्हणून. आला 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 वेता उर्फ दादा शेळके आला. आप्पासाहेब पुकळे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना माण तालुका अध्यक्ष या समाला उपस्थित राहतात. बोनीवाडीमध्ये ज्या व्यक्तिमत्वाने कुस्ती जोपासली, वाढवली, नावारूपाला आणली असे आप्पासाहेब पोकळे कुस्ती. आणि हो, अरे बाप रे बाप, समीर शेख, जो झुका वही सिकंदर. बाप रे बाप, संपल्या कुस्तीमध्ये सवाला एकेरी पटावरती समीर शेख विजय झाला. आप्पासाहेब पुकळे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना माण तालुका अध्यक्ष
हो.
नारायण सेठ सरगरीत उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. मुन्ना झुंजुरके तुम्ही चला, एक नंबरचे पलवान चला, आता थांबू नका.
हो पटेल सर,
पाऊस येण्याची शक्यता आहे, चला.
ठरलं ना?
पाऊस येण्याची शक्यता, कुस्ती जोडून घेऊया एक नंबरची. दादासाहेब पुकळे, कुर्ला नागरी सहकार बँकेचे संचालक यांचाही सन्मान होतोय. मुन्ना चला की माणसं घराकडे चालली, चला. एक नंबरचे पलवान चला. आला आता महादेवजी जानकर साहेब, माजी मंत्री, युथ फाउंडेशनचे प्रतिनिधी या.
ए बाबा बस की खाली तिथे.
पळसोडे यात्रा कमिटी या, वेळ लावू नका.
ए पलम पुढे कुठे येतोय सर?
गेले 8-15 दिवस झटणारी मंडळी आपण कुस्ती जोडण्यासाठी आकड्यावरती या. एक नंबरची तुफानी कुस्ती जोडली जाणार आता. हे वेतात चल.
मुन्ना झुंजरके शिवरामदादा कुस्ती संघाला सराव करतो. महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी अभिजित खटकेचा पट्टा आणि दादा शेळके आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन.
ओ वस्ताद इकडे बघा. ओ
अर्जुन अवॉर्ड काका पवार यांचे पट्टा. आप्पासाहेब बुगळे साहेब म्हणतात 4 तारखेला भोनेवाडीला ऐतिहासिक मैदान. हो हलगेवाले, आता कुस्ती जोडूया, पावसाचं वातावरण. हा आप्पासाहेबजी पुकळे यांना आकड्यावरती फिरवलं जातं. आता महादेवजी जानकर युथ फाउंडेशन फिरवा की युथ फाउंडेशन आपण आकड्यावरती या सगळे प्रतिनिधी. आप्पासाहेबजी जानकर, महादेवजी जानकर युथ फाउंडेशनला ज्यांनी जन्म दिला आणि प्रतिवर्षी कुस्तीवरती प्रेम करणारे आणि एक नंबरचे दोन तुफानी पलवान आकड्यावरती आलेला बहुजन हृदय सम्राट राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक महादेवजी जानकर साहेब माजी मंत्री युथ फाउंडेशनचे प्रतिनिधी आलेले आहेत. आता यात्रा कमिटी आपण या आकड्यावरती या, काशी मित्र आकड्यावरती या. एक नंबरची कुस्ती जोडली जाते 2 लाख रुपये रकमेची. हो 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 हलगेवाले, हो हलगेवाले, आता हे सिल्ड आहे ते आतमध्ये घ्या.
घ्या जवळ घ्या, मस्त एक फोटो घ्या. इकडे तोंड करा म्हणा.
महादेवजी जानकर साहेब महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक, या भागाचे लोकनेते, महाराष्ट्राचे लोकनेते, युथ फाउंडेशनच्या वतीनं 2 लाख रुपये रकमेची कुस्ती श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त परसवडे, तालुका माण, जिल्हा सातारा, 1 सप्टेंबर 2024.
या इकडे, इकडे तोंड करा म्हणा. बाबासाहेब जा. ओ समोर ना घ्या, जावा की जवळ. आडवं येऊ नका इकडं. थोडं क्रॉस.
आज एक नंबरची कुस्ती 2 लाख रुपये रकमेच्या आकड्यावरती चालू होणार.
बाबासाहेब थोडं त्या साईडला.
आणि मुन्ना झुंजुरके हा पुणे जिल्ह्यातला मुळशीतला पैलवान आहे. शिवरामदादा कुस्ती संघाला सराव करतात. महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी अभिजित खटके यांच्या पट्ट्यात ही कुस्ती ज्या व्यक्तिमत्वाने या गावात जन्म घेऊन या गावाचं नाव महाराष्ट्राच्या मातीमध्ये प्रसिद्ध केलं, राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून अनेकांना आमदार बनवला, अनेकांना खासदार बनवला, अनेकांना सरपंच, जिल्हा परिषद सदस्य बनवला. जनमानसांचा आवाज. चौदंडी आणि गर्दनखेच चाला. मुन्ना आणि दादा शेळके अशी जबरदस्त कुस्ती चाला. महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेचं अधिवेशन असल्यासारखं जाणवायला लागलंय बघा. महादेवजी जानकर सर गोर गरिबांसाठी झटणारे व्यक्तिमत्व, गरिबांसाठी ज्या व्यक्तिमत्वाने रस्त्यावरचा संघर्ष केला, सर्वांना बरोबर घेऊन चालणारे महादेवजी जानकर सर दुग्ध आणि पशु मंत्री म्हणून, मत्स्य मंत्री म्हणून काम करताना ज्यांनी शेतकऱ्याच्या घामाला दाम दिलं, राष्ट्रीय दर्जाचे नेतृत्व महाराष्ट्राचे नेते महादेवजी जानकर साहेब युथ फाउंडेशनच्या वतीनं ही कुस्ती 2 लाख रुपये रकमेसाठी चालू.
हे लय पंच मधात यायला.
आणि सुदेश ठाकूर आणि महारुद्र काळेल कुस्ती गुणावरती घेतली जाते.
ए ए ओ, ए, ओय. आकाश.
दादा आणि मुन्ना अशी जबरदस्त कुस्ती लागलेली आहे. आदरणीय लोकप्रिय सरपंच ॲडव्होकेट विलास चव्हाण सर यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला 500 रुपयाचं बक्षीस आलेला महादेवजी जानकर साहेबांचा इतिहास सांगितल्याबद्दल.
लय पंच फिरायला.
माताला लागण्याचा प्रयत्न.
पंच फिरत राहावा.
पका कुस्ती गुणावरती चालू झालेला. सत्यवान दिलवाग यांच्या समोर जी कुस्ती चालू आहे, महारुद्र काळेल आणि सुदेश ठाकूर आणि या कुस्तीचे देणगीदात्या अभयसिंह दादा जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस, भारतातलं टॉपचं मैदान ज्यांनी घेतलं वरकुटेच्या मातीमध्ये. इकडं दोन्ही पलवान एकमेकाचा अंदाज घेतात, डोक्याला डोकं लागलेला, दोघंही धोका पत्करायला तयार नाही. मनात आणलं तर अशक्य ते शक्य करता येतात. एका शेतमजुराच्या पोराला तानाजी खुपकर यांच्या वतीनं महादेवजी जानकर साहेबांचा इतिहास सांगितल्याबद्दल मला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. माझ्यापेक्षा तुम्ही त्यांना जवळनं ओळखता व इथं शिकले, लहानाचे मोठे झाले आणि जनमानसासाठी अनवाणी पायानं ज्या माणसानं महाराष्ट्र पिंजून काढला, अनेक जणांना नेते बनवलं, कोणाला खासदार आमदार बनवलं, ही किमया फक्त महादेवजी जानकर साहेबांकडे होती.
दोघेही पलवान धोका पत्करा तयार नाही.
मिसाळ साहेब, आम्हाला थोडं संधी द्या की थोडं व्हिडिओ हे करायचं.
बापूसाहेब शेंडगे यांच्या वतीनं महादेवजी जानकर साहेबांचा इतिहास सांगितल्याबद्दल मला 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मध्य प्रदेशमध्ये एक फार मोठे नेते होऊन गेले. मायावती ज्यांच्या पक्षात होत्या, शेतात काशीराम मध्य प्रदेशमध्ये, हा सॉरी बरोबर, मध्य प्रदेशमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, आणि तिथं साहेब होते. आणि पुन्हा थोडं अभ्यास नेतृत्व झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की काशीराम यांनी की तुझ्या राज्यात जाऊन काम कर. आणि पहिल्यांदा एका शेतकऱ्याच्या घरातल्या पोरानं राष्ट्रीय समाज पक्ष निर्माण केला. या मातीमध्ये BK कोकरे नंतर धनगर समाजाची मूठ कुठे बांधली असेल तर महादेवजी जानकर साहेबांनी बांधली. पटाला लागण्याचा प्रयत्न दादा शेळकेचा, मनात आणलं तर अशक्य ते शक्य करता येतं. एका शेतमजुराच्या ऊसतोडी मजुराच्या पोरांना मनात आणलं आणि DYSP झाला, संतोष खाडे त्याचं नाव. हॉटेलच्या बाहेर पाया पाय टाकून बसल्यानंतर एका हॉटेलच्या मालकानं हटकलं, तुका साहेब आहे का म्हटला. तो म्हटला मी साहेबच बनवून दाखवतो. आणि अभ्यास चालू केला. ट्रॅक्टर चालवणाऱ्या पोरांना MPSCचा अभ्यास चालू केला आणि 2000 आणि हो वर चालतो, वर चालतो वरती वेताळ उर्फ दादा शेळके विजय झाला. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे, अर्जुन आव्हाड काका पवार यांचे पट्टे दादा शेळके जो जीता वही सिकंदर.
वळवते
ते शिंदे त्याला जसे कोटा बांधा बघा, कोटा कोटा बांधा, आप्पासाहेब कोटा बांधा. पोळ साहेब, आप्पासाहेब फुगळे, लाडकी बहीण योजना माण तालुका अध्यक्ष, उपसरपंच आबासाहेब सरसापे, बंडूभाऊ डोंबाळे.
या साईडला बघा.
यात्रा कमिटी आता आपण आखाड्यावरती घेऊन चालतोय. एवढ्या छोट्याशा गावात एवढं मोठं मैदान घेऊन शांततेनं पार पाडल्याबद्दल तमाम महाराष्ट्र कुस्तीरांच्या वतीनं
पळवली काय रे? अलीकडे अलीकडे
एवढ्या छोट्याशा गावामध्ये एवढं टॉपचं मैदान घेऊन शांततेनं पार पाडल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं, थोर देणगीदात्यांचं व या मैदानासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, 8-15 दिवस कष्ट घेतले, त्या सर्वांचा मनापासून धन्यवाद बाळगतो.
थांबा एक मिनिट.
आपण कुस्ती वाढवली, फुलवली, नवारपण आणली. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त फार मोठा रंगणसंग्राम, फार मोठं कुस्ती मैदान आपण घेऊन यशस्वी पार पाडल्याबद्दल सर्वांचं पुन्हा एकदा मना.